दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपनं दणदणीत विजय मिळवला आहे या विजयासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप कार्यकर्त्यांचं अभिनंदन आहे तर हा निकाल म्हणजे जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदींवरील विश्वास आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले मला अतिशय आनंद आहे की दिल्ली विधानसभेवर सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा रोला गेला दिल्लीच्या तमाम कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो दिल्लीकरांनी हा विश्वास देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींवर केलेला आहे आणि या विजयाने आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटलेला आहे सातत्याने खोटी आश्वासनं देऊन आणि लोकांना त्या ठिकाणी भटकवत ज्या प्रकारे त्यांनी राज्य केलं त्या परंपरेचा आज अंत झालेला आहे आणि खोटं राजकारण चालणार नाही हे दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे मला विश्वास आहे दिल्लीची जनता खरं म्हणजे लोकसभेत मोदीजींवरच विश्वास दाखवायची पण विधानसभेमध्ये मात्र त्या ठिकाणी कुठेतरी आमची पिछेहाट झालेली आम्ही बघितली मात्र आता एक प्रचंड मोठा विजय हा दिल्लीच्या जनतेने दिलेला आहे आणि निश्चितपणे हे विकासाला दिलेलं मत आहे मोदीजींवरच्या विश्वासाला दिलेलं मत आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे दिल्लीमध्ये लोकांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा निश्चितपणे पूर्ण करेल